ते काय काय केलं सुट्टी?
मला सहा ड्रेस घेतलं, माऊनी पार घेतलं आणि मामानी एक घेतला.
हो. कोणाचा ड्रेस आवडला?
मला समजा जास्त मावचा एक आवडला.
अच्छा, आणि काय काय केलं रे कोणी कोणी सुट्टी?
मला आत्याचा.
हम्म, तुला आत्याचा कसला घेतला आत्यानं तुला?
आत्याने ती तसला परिवाला
हां. आणि आता कसला घातला? सरक बरं मागं. हे नवीनच आहे का बघू?
हे मामाने घेतला.
अच्छा, हे मामाने घेतला, पण पोरासारखा दिसतोय.
हम्म
हा,
मम्मी म्हणली घाल.
मम्मी म्हणले घाल.
हम्म
छे, पण मुलींनी फ्रॉक घालायचा असतो, असलं नसतं घालायचं जीन्स पॅन्ट आणि शर्ट.
मम्मी म्हणली घाल.
का पण तुला आवडला का हे? तुला आवडला का नाही? छे, उद्या उद्या नवीन घाल.
उद्या तर मी परिवाला घालून येणार.
परिवाला, हा तू छान दिसते परिवाला. हा, ए तू काय केलं का नाही?
आणि टॉप
तू काय केलं का नाही? ए थांब रे, रियानला इथं बोलू दे जरा.
अजून एक सर
तू काय केलं का नाही सुट्टी?
आणि परिवार
तू काय केलं सांग ना.
मामाच्या गावाला गेलो, माळवाडी.
कोणतं गाव आहे मामाचं? माळवाडी.
हा हा आली.
मजा आली का तुला? आली का रे मजा? कुठे गेलता?
आवड
आवाटीला. तू रे, तू मामाच्याच गावाला आला ना?
मामाच्या गावाला गेलेलो.
तू का मजा आली का
परत दोन हे तर एक मामाच्या गावाला लांब.
तुम्हाला? अजून वाटते का रे सुट्टी पाहिजे? द्यायची का अजून सुट्टी तुम्हाला?
नको.
का रे, करमत नव्हतं का? का सुट्टी सुट्टी असावं का नको?
नको
मग तुम्हाला मजा कशी येणार मग?
सर सुट्ट्या द्या, सुट्ट्या.
द्यायचे ना?
हा.
अजून किती द्यायचे राहिले सांगा.
सर, मी माझ्या गावाला गेलते तेव्हा फटाकडे वाजवलेल्या.
पण आता सुट्टी द्यायची कशाला अजून?
मीच. हा हा नको, मला लई मजा येते.
किती द्यायच्या? नको म्हणणारे हातवरे करा. सुट्टी नको बाबा आता. बस दोनच. इकडे एक दाद्या एक, तिकडे शिवानी एक नको म्हणते, प्रज्ञा एक आणि स्वरा एक. सुट्टी सुट्टी पाहिजे म्हणणारे हातवरे करा. आता सुट्टी पाहिजे बाबा. अरे हा, तुला सुट्टी पाहिजे का? पिवलाच एकटीलाच पाहिजे वाटतं. होय पिव, करमत नाही तुला?
सर माझं सुट्टी बी नाही म्हणून काहीच नाही.
कर कसं काय?
काहीच नाही.
काहीच नको म्हणजे शाळा नको का?
शाळा बी नको. शाळेत राहायचं, शाळेत शिकणार आहे नक्की.
काय काय शिकणार असतो शाळेत?
शाळेत
शाळेत काय शिकणारच नेमकं?
एक दोन A B C D I I M R T
अजून अजून एखादी कविता म्हणून दाखवावी, एखादा अभंग म्हणावा.
I I I I A लाग आई आई ए नाग आई मला पावसात जाऊ दे ना ग.
अभंग कुठं
ही पहिली वालीची कविता आहे.
पूर्ण म्हणायचं रे, अर्धा अर्ध म्हणायचं नसते, थोडं थोडं म्हणायचं. दादा तू काय शिकला? ही किती पैसे आहेत माहिती तुम्हाला? ही किती रुपये आहेत माहिती आहे तुम्हाला?
शंभर शंभर
मी जर तुम्हाला आता पिऊला शंभर दिले, पिऊ काय काय करशील बरं? काय काय करशील तू?
पार्टी पार्टी.
हा, पार्टीच करणार का? अरे बापरे, थांब रे.